दोन पदार्थांपासून बनवलेली ही मिठाई आहे, ते म्हणजे जगप्रसिद्ध सातारचे कंदी पेढे. त्यासाठी फक्त दोन वस्तूचा वापर करायचा आहे आणि 10 ते 12 मिनिटांमध्ये ही रेसिपी बनवून तयार होती. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो एवढा खवा घेतलेला आहे. आता हा बारीक गॅस करून आपल्याला खवा थोडासा वितळवून घ्यायचा आहे. यामध्ये साखरेचं प्रमाण हे आपल्या गोडाच्या आवडीनुसार ठरतं. मी इथे खूप कमी गोड हे वापरलेलं आहे. तुम्ही इथे अर्धा वाटी किंवा एक वाटी एवढी देखील साखर इथे वापरू शकता. 500 ग्रॅम खव्यासाठी इथे फक्त 150 ग्रॅम एवढी साखर मी वापरलेली आहे. याऐवजी तुम्ही 200 ग्रॅम किंवा 250 ग्रॅम देखील वापरू शकता. तुमच्या गोडाच्या आवडीनुसार यामध्ये साखर घालायची. त्याचसोबत गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची आहे, ज्यामुळे खालच्या बाजूने आपला खवा हा करपणार नाही. खव्याऐवजी जर दूध घेतलं तर या रेसिपीसाठी अर्धा ते पाऊण तास त्याचा खवा बनवण्यासाठी जातो. त्यामुळे इथे डायरेक्ट खवा घेतलेला आहे आणि खवा खरपूस लालसर अशा रंगावरती भाजायचा आहे, ज्यामुळे पेढ्याचा कलर हा अगदी परफेक्ट कंदी पेढ्यासारखा येतो. इथे बघा, साखर घातल्यानंतर खवा छान मेल्ट झाला आहे. गॅसची फ्लेम ही बारीक ठेवायची आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे, ज्यामुळे खाली बुडाला हा खवा लागणार नाही किंवा पेढ्यांना आपल्या करपट वास असा येणार नाही. साधारण 9 ते 10 मिनिटांनंतर खवा इतपत घट्ट झालेला आहे. तो थोडासा थंड करून बघायचा आणि त्याची हातावरती असा पेढा बनवून बघायचा आहे. तो पेढा जर हाताला चिटकत नसेल तर समजायचं की आपला खवा हा छान भाजून झालेला आहे. आता इथे बघा, मिश्रण पूर्ण थंड करून घेतलं. त्यानंतर हातावरती छोटासा याचा भाग घेतला आणि तो गोल करून बघितला, तो अजिबात हाताला चिटकत नाही आहे. याचा अर्थ खवा आपला छान परफेक्ट भाजला आहे. आता याचे लगेचच आपण पेढे बनवायला घेणार आहोत. आता तुम्ही याचे असेच पेढे देखील बनवून घेऊ शकता, परंतु यामध्ये मी अजून एक पिठी साखरही करून घेतलेली आहे वाटीमध्ये. पेढा पूर्ण गोल झाल्यानंतर तो आपल्याला वाटीमधल्या पिठी साखरमध्ये घोळून घ्यायचा आणि छान हातावरती गोल करून ठेवायचा आहे. हे तुम्ही स्किप केलं तरी देखील चालणार आहे. बघू शकता इथे मऊसूत आणि गोल असे पेढे तयार झालेले आहेत. आता यावरती तुमच्या आवडीनुसार वेगवेगळी डिझाईन देखील तुम्ही तयार करू शकता, पण जे ओरिजिनल कंदी पेढे असतात ते याच पद्धतीचे असतात, गोल गरगरीत असे.
कंदी पेढ्याची रेसिपी तुम्हाला जर आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच हे Spice Of Maharashtra channel तुम्ही बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा. यामुळे तुम्हाला अशा साध्या सोप्या आणि पारंपरिक कमीत कमी वेळेत होणाऱ्या रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. त्याचसोबत फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर अशा प्रकारे 10 ते 15 मिनिटांमध्ये आपले कंदी पेढे उत्कृष्ट चविष्ट असे बनवून झालेले आहेत. पेढ्यांचा आकार तुम्ही बघू शकता, इथे लहान मोठा देखील दिसत आहे. माझ्या छोट्या मुलीने काही बनवलेले आहेत, त्यामुळे हे पेढे आकाराला लहान मोठे असे झालेले आहेत. चवीमध्ये काहीही बदल होणार नाही. इथे बघू शकता छान गोल आणि मऊसूत असा पेढा झालेला आहे. एक फोडून दाखवते, इथे बघू शकता चवीला देखील तेवढा सुंदर लागतो. यामध्ये खरपूस भाजलेल्या खव्याची टेस्ट असते, त्याचसोबत थोडीशी साखरेची गोडी. एक वेळ नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया.